काय चाव?
दोन तीन वेळा दिला.
तीन रिकामं गिलास सांग.
दोन आणू रिकामा.
यार आणि तुला एक सांगायचं होतं मला.
हा, सांग की.
अरे आता नाही, परत सांगतो.
अरे सांग, ही पोरं सगळी आपलीच.
नको, परत सांगतो की.
अरे तुझ्या आई सांग, पोरं आपलीच सगळी.
सांगतो, पण माझं नाव येऊ बरं काय मध्ये.
तुझं काहीच नाव येत नाही, तू सांग बिंदास.
परत बाहेर गेलो सांगतो तुला.
बरं, ठीक आहे. अय, शिवा, इकडे रे. किती झालं बिल? किती झालं बिल?
55.
बरं, ठीक आहे, आपल्या खात्यात टिपून ठेवू तेवढं.
बरं आहे मग.
ए, बरं चला, तुम्ही पुढे चला, त्याचं काय काम आहे बघ. ही गाडी आपली. सांगाय बुवा, काय सांगायचं तर काय काम आहे?
सांगतो, पण माझं नाव मध्ये येऊ नाही बरं का.
अरे तू सांगला काय, एखाद्या तुकडे पाडू आपण इथं.
अरे वैशीचं नाव आमल्याचं काहीतरी लफड.
अरे काय पण बोलू नको.
अरे खरं आयुष्य पण मी त्या दिवशी जनावर मागे गेल्यावर बघितलंय.
कधी बघितलं तो?
त्या दिवशी गेल्यावर.
खरं बोलतोस ना तू?
अरे तुला माझ्या विश्वास नाही का? त्या दिवशी मी त्यांना ओढत जाताना बघितलंय दोघांना.
आणि जर खोटं निघलं तर तुझे बी तुकडे करीन काय.
चला, आज 2 वाजता शाळा सुटल्यावर दाखवतो पोरं किती चक्रा मारतात ते.
हा, चल बघूच.
आज यार हो की पोरग
थांब रे, ह्याला आई घालायला आम्ही.
अण्णा इथं नगर गल्लीत पास करून बाहेर आडू आपण जाऊ.
बरं ठीक आहे.
ते यार, आणि पोरग आलंय आपल्या गल्लीत.
ए थांब, उतर खाली. परत जर गल्लीत दिसला मास मास काय हाडकं घरी पाठवी काय तुझ्यासारखी लय छप्पन बघितली काय. काय घालायला बघूच आता. ए, तू पण चल रे.
ए, मला नका तुमचं, तुम्ही जाऊ.
कुठे गेला आमल्या?
कुठं तर बाहेर गेला.
त्याला नीट सांगा बर का, नाही तर हातपाय बाहेर काढीन.
काय झालं?
त्याला माहिती काय झालंय ती. ते आला का त्याच्या हातपाय बाहेर काढतो.
काय झालं अण्णासाहेब? अरे आमल्या, दार उघड.
काय झालंय?
अरे अण्णासाहेब आलते की.
बरे येऊन द्यायचा.
आजची त्यांनी उलट्या पाहिलं.
कुठे बाया? इकडं अर्जंट बाणगंगा तळ्यावर ये. अरे त्या आंबल्याला उचलायचं आज, कसल्या आलतीत उचलायचे त्याला. ती लय उडायला लागले जरा, माजल्याने करायला लागले. त्याला दाखवून द्यायचं आज पाटील म्हणजे काय चीज आहे. त्या बाळाला त्यांना बोलून घेतलंय, तू पण लवकर ये. हा लवकर ये.
काय जरा अण्णा लय अर्जंट मध्ये बोललो फोन करून.
त्या आंबल्याला कसल्या आलतीत उचला आज, त्याचा गेमच करायचा.
काय झालं?
ते नंतर सांग, त्याला इथं घेऊन ये अर्जंट.
सांगू त्याला एवढं वेळ समजावून आपण.
अरे नाही, बाकीचं काहीच माहित नाही, त्याचा आज गेमच करायचा आहे.
बरं कुठे आहे ते?
त्याच्या घरी लवकर उचलून आणा.
चला बरोबर येऊ घेऊन त्याला. आमच्या गल्लीतल्या पुरा लाईन मारतो.
नाही हो, नाही, सोडा. मेलोय, सोडाय, आता नाही. मेलोय, आता नाही, सोडाय.
बास करा त्याला, माझ्या आवली करा. आमच्या भाकरी खाऊन आमच्यावर माजणारी अवलाद आमच्यावर उडतो आहे का?
आयो आयो आयो.
मरतो स्वयं. वैशी फक्त माझी.
ऍक्शन. हा
यार हो की पोरग आंबऱ्याला आई घ्यायला लावी.
अण्णा इथं नगर गल्लीत पास करून बाहेर अडवू आपण त्याला.
बरं ठीक आहे. त्याला ती काय अय, चहा पी.
ते बरोबर आहे.
ऍक्शन. हा अरे तुला एक सांगायचं होतं मला.
यार हा सांग की.
अरे हे आता नाही, परत सांगतो.
अरे सांग, ही पोरं सगळी आपली.
नाही बाबा, परत सांगतो की.
अरे तुझ्या आई सांग, पोरं आपली सगळी.
सांगतो, पण माझं नाव येऊ बरं काय मध्ये.
तुझं काहीच नाव येत नाही, तू सांग बिंदा.
परत बाहेर गेलो सांगतो तुला.
बरं ठीक आहे.
ऍक्शन. हा
मला कळतंय की परत जगल्लीत दिसला मांस मांस खाईन हाडकं घरी पाठवीन. काय तुझ्यासारखे लय 56 बघितल्यात काय? अरे काय घालायला बघूच आता.
अरे आमल्या, दार उघड.
काय झालंय?
अरे आता सांभाळते की.
बरे येऊन द्यायचा.
आजची निवडता का आला?
ऍक्शन.
आमच्या भाकरी खाऊन आमच्यावर माजणारी अवलाद वैशी फक्त माझी. आमच्यावर उडतो काय?
नाही, एकदा आयो.
आयो.
एकदा काय?
एकदा कशामुळे? आमच्यावर उडतो.
आयो.